जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे सरत शेवटी बा काळ घेऊन नाईल, सरत शेवटी बा काळ घेऊन जाईल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमुचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमुचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमुचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमुचे काय बाजाईल.
ओ पिंगळा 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 महाद्वारी बोले बोलत होते का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोले बोले येतो का पिंगळा महाद्वारी, हा, टाळी, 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 टाळी.
पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखो पिंगळा महाद्वारी.
एक साथ एक साथ सगळेजण वरती हात करा एकदा सोबत आणि दिसू द्या संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या या गावामध्ये. हो एक हे हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
हो सरत शेवटी बा येईल, सरत शेवटी बा.
एक टाळी. हे एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमुचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमुचे काय बाजाईल.
टाळी, टाळी. हे पिंगळा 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 महाद्वारी बोले बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोले बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
हो पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचं वर्तमान खोटे,
बोलो मी दुखणार बोलो,
लटकेन बोलो मी वर्तमान खोटे,
बोलो मी वर्तमान कोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा,
बाई पिंगा ग पिंगा ग बाई,
हे पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग पिंगा ग बाई.
अवघा धांगड धिंगा ग अवघा धांगड धिंगा ग अवघा धांगड धिंगा ग.
धांगड धिंगा ग.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
हे जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमुचे काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल.
एका जनार्दनी
टाळी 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 टाळी. पिंगळा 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 महाद्वारी बोले बोलत देखा.
Pingla mahadwari हा पिंगला महाद्वारी बोले बोलत देखा पिंगला महाद्वारी पिंगला महाद्वारी
बोल कोणी तो देखा पिंगला महाद्वारी पिंगला महाद्वारी बोल कोणी तो देखा पिंगला महाद्वारी
बोले बोलत पिंगला महाद्वारी बोले बोलत देखा पिंगला महाद्वारी पिंगला महाद्वारी बोले बोलत देखा पिंगला महाद्वारी.
ओ
पार्वती पदा शिव हर हर.
मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी
हे माझा मल्हारीची वारी मल्हारीची वारी माझा मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
अहम वागे तुम वागे प्रेम नगर वारी सावध होऊन बदली लाग देव कैवारी वाग्या वाग्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी
मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी
मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी मल्हारीची वारी
मल्हारीची माझी मल्हारीची वारी
मल्हारीची वारी मल्हारीची वारी.
भैरवनाथ भगवान की
जय.
सगळ्यांनी या ठिकाणी हा दोन दिवसाचा आनंद, <clears throat> मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा आनंद खरोखरच आपल्या ग्रामस्थांनी तन मन धनानं केलेला आहे. आता मी मगाशी आकडे ऐकत होतो, दोन तीन लाखाच्या पुढे आकडा गेलेला आहे. आणि नक्कीच जेवढं तुम्ही देवाला द्याल तेवढं सहस्त्रपटीनं तुम्हाला, कारण का घेसी तेव्हा तो पहिला वो लेता है, बाद में पहिलं पेरावं लागतं, मग न पेरता आहे का काही दिसतंय का पेर न पेरता काय लक्षात की पेरावं लागतं, कष्ट करावे लागतात तेव्हा त्या ठिकाणी. तसं ईश्वराची भक्ती त्या ठिकाणी करावी लागते आणि केल्यानंतर बहु आहे करुणा, तो करुणावान आहे, तो नक्कीच आपल्यावर काय करील, कृपा करील. का संतांचं सांगणं आहे की माझ्या मूढ पापी जैसे तैसे उतरी का असे लावून देवा. या सगळ्यांकडे पहा, फक्त सन्मुख गेला पाहिजे तुम्ही, जर दूर गेलात तर त्या ठिकाणी तो लक्ष देणार नाही, आहे की नाही. म्हणून आज तरुण युवक आमची सगळी मुठवलीची परिसरातील आज आमच्या तरुणांनी सुद्धा हा मी येणार आहे म्हणून रॅली काढली होती. म्हणले नाही स्वामीजी आम्ही पण येतो.